आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. राज्याचे पर्यटन मंत्री तथा शिवसेना अहिल्यानगर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शंभूराज देसाई हे अहिल्यानगरहून शिर्डीकडे जाताना राहुरी शहरातील शेतकरी विकास मंडळाचे नेते धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांच्या संपर्क कार्यालयात त्यांनी सदिच्छा भेट दिली. शनिवारी सात जूनला सायंकाळी सात वाजता शेटे यांच्या संपर्क कार्यालयाला नामदार देसाई यांनी भेट देत आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली आहे. यावेळी राजूभाऊ शेटे आणि मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांचं जंगी स्वागत केलं गेलं. युवा नेते राजूभाऊ शेटे यांनी मंत्री देसाई यांचा सन्मान केला, तर मंत्री शंभूराजे देसाई यांच्या स्वागतासाठी भर पावसात मोठ्या संख्येनं कार्यकर्ते हजर होते.
जिल्ह्याचे सहपालकमंत्री म्हणून देसाई साहेबांची इकडं जबाबदारी निश्चित झालेली आहे आणि ते नगरला त्यांनी एक पदाधिकाऱ्याचा मेळावा घेतला आणि जाता जाता आपल्या संपर्क कार्यालयालाही भेट दिली आणि मी पण आग्रह केलेला होता त्यांना का संपर्क कार्यालयाला भेट द्या, आम्हाला मार्गदर्शन करा, तर ते आले, आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आता पुढं राहत्याचा त्यांचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला गेले आणि तसं पुढे शिर्डीला एक कार्यक्रम आहे, तर ते कार्यक्रम करून मुंबईला जाणार आहे आणि एक मेळावा लावण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. एक पंचायत समिती, जिल्हा परिषद लागतात, तर नगरपालिका, नगर परिषद या निवडणुका लागतात, तर मेळावे तालुक्या तालुक्यात मेळावे आयोजित करण्याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे आणि त्या पद्धतीने ते नियोजन सांगण्यासाठीच ते आज या जिल्ह्यासाठी जिल्ह्याला आले होते. तर आज त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, त्या पद्धतीने इथून पुढचा प्रोग्राम लागेल त्या पद्धतीने काम करू.
संपूर्ण राहुरी तालुक्याचं आपलं राजकीय भूमिकेकडे लक्ष लागलेलं आहे. आपला पक्षप्रवेश कधी होणार?
पक्षप्रवेशाची तर डेट अजून फिक्स केलेली नाहीये, पण एवढ्या आठ दहा दिवसामध्ये पक्षप्रवेश करण्याचा विचार आहे.
या कार्यक्रमासाठी राजूभाऊ शेटे, शिवसेना राहुरी तालुका प्रमुख देवेंद्र लांबे, उपतालुका प्रमुख ज्ञानेश्वर टेकाळे, संदीप आढाव, सुनील खपके, अनिल आढाव, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार, गणेश मुसमाडे, गोरक्षनाथ चव्हाण, गोरक्ष घाडगे, डॉक्टर किशोर म्हस्के, उमेश खिलारी, सुमित गोंदकर, राहुल तमनर, गणेश खुळे, दीपक जाधव, सुभाष जुंद्रे, अशोक साळुंके, जयवंत पवार, लतिका गोपाळे, विजय तोडमल, कृष्णा सूर्यवंशी, दादासाहेब खाडे यांसह धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे सर्व सदस्य उपस्थित होते.
कार्यक्रमाच्या शेवटी सतीश बोरुडे यांनी सर्वांचे आभार मानले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.